नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी आणि भयंकर बातमी समोर येत आहे. राजकारणात लातूरमध्ये तुफान राडा. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे आज लातूरला आले होते. ते पत्रकार परिषदेला संबोधित करत होते. यावेळी छावा संघटनेचे कार्यकर्ते तेथे दाखल झाले. त्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विधानसभेच्या सभागृहातील कथित रमी खेळण्याच्या व्हिडिओवरून सुनील तटकरे यांचा निवेदन दिले. यावेळी छावा संघटनेचे कार्यकर्ते सुनील तटकरे यांच्यासमोर आक्रमक झाले. त्यांनी सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकले आणि माणिकराव कोकाटे यांच्यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी केली. यावेळी सुनील तटकरे यांनी विनम्रपणे छावा संघटनेचं निवेदन स्वीकारलं, पण नंतर मोठा राडा झाला. या घटनेचे व्हिडिओ देखील समोर आले आहेत. छावा संघटनेने सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत गोंधळ घातल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी पत्रकार परिषद संपल्यानंतर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना प्रचंड मारहाण केली. यावेळी राष्ट्रवादी आणि छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना जोरदार मारहाण केली आहे. मारहाण करणाऱ्यांमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण हे देखील दिसत आहेत. दरम्यान सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेत माणिकराव कोकाटे यांच्यावर प्रश्नांवर उत्तर दिलं. कृषी मंत्री गंभीर जरूर आहेत, ते गेम खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, त्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. प्रदेशाध्यक्ष म्हणून मी नक्की तुमच्यासोबत बोलेन. या कृषी मंत्र्यांची जबाबदारी दिली आहे. शेतकऱ्यांचं हित त्यांनी जपलंच पाहिजे, कुणाच्या मनात संशय असण्याचं कारण नाही, असं सुनील तटकरे यावेळी म्हणाले. या प्रचंड बेदम मारहाणीनंतर आणि मोठ्या भांडणानंतर आता अजित पवारांकडून काय प्रतिक्रिया येतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे.